आणि आता श्रोते आपण ऐकणार आहोत ऐसी अक्षरे रसिके कार्यक्रम. यामध्ये पर्यावरणीय मराठी पुस्तकं या मालिकेचा भाग पहिला आपण ऐकणार आहोत. संवाद साधलेला आहे भावेश ब्राह्मणकर यांनी आणि कार्यक्रम आहे ऐसी अक्षरे रसिके.
नमस्कार श्रोते हो, ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात मी भावेश ब्राह्मणकर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मराठी साहित्यातील नावाजलेल्या अनुवादित पुस्तकांविषयीची माहिती यापूर्वी आपण विशेष मालिकेत घेतली होती. आता आपण या विशेष मालिकेत पर्यावरणीय मराठी पुस्तकांची माहिती घेणार आहोत. मानवजातीपुढचे आजच्या काळातील एक प्रमुख आव्हान म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग, म्हणजेच जागतिक तापमान वाढ. रोज आपल्यापर्यंत त्याबद्दलची उलटसुलट मते येऊन धडकतात, त्यामुळे आपला गोंधळ अधिक वाढतो. या समस्येमागील मूलभूत विज्ञान, त्याबाबतचे अद्ययावत संशोधन, या समस्येत अडकलेले राजकारण, अर्थकारण या साऱ्यांची स्थिती उलगडून दाखविणारे पुस्तक म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या या पुस्तकाचे लेखक आहेत पर्यावरण अभ्यासक अभिजित घोरपडे. येत्या 20 ते 25 वर्षात मुंबईचा बराचसा भाग पाण्याखाली जाईल. दक्षिण आणि उत्तर ध्रुवावरील बर्फाचे थर वितळतील आणि जगभर समुद्राची पातळी वाढेल. शेतीचे उत्पन्न घटून जगात अन्नधान्य टंचाईचा भयंकर प्रश्न निर्माण होईल. या आणि अशा कितीतरी बातम्या, मेसेज, पोस्ट आणि माहिती सतत आपल्यासमोर अक्षरशः आदळत असते. मात्र यात तथ्य किती असा प्रश्न तुम्हालाही साहजिकच पडतो. या पुस्तकात यावरच प्रकाश टाकण्यात आला आहे. ग्लोबल वॉर्मिंगबाबत आपला गोंधळ उडतो कारण आपल्याला शास्त्रीय संकल्पनांची माहिती नसते. हे सर्व कशामुळे घडत आहे, यामागे कोणती कारणे आहेत, जागतिक तापमानात सध्या होत असलेली वाढ पहिल्यांदा होत आहे का, याबाबत पृथ्वीचा इतिहास काय सांगतो, या घटनांमागे नैसर्गिक कारणांचा किती वाटा आहे, माणसाच्या उद्योगांचा किती वाटा आहे, या गोष्टी माहीत झाल्याशिवाय ग्लोबल वॉर्मिंगचे वास्तव समजणार नाही आणि याबाबतचा गोंधळही दूर होणार नाही. वास्तव समजल्यावरच या समस्येचे गांभीर्य लक्षात येईल आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी आपण काय करू शकतो याबाबत विचार होईल. एकदा का मूळ समस्या आणि तिचे स्वरूप माहीत झाले की याबाबत रोज प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यांचाही अर्थ समजेल. त्यातील वस्तुस्थिती आणि अतिरंजितता यात फरक करण्याची क्षमताही निर्माण होण्यास मदत होईल. हे काम सोपे व्हावे म्हणून लेखकाने ग्लोबल वॉर्मिंगच्या विज्ञानापासून त्याच्या विविध संकल्पना, त्याची वस्तुस्थिती, भविष्यात होऊ घातलेले धोके, इतिहासात अशा घडलेल्या घटना, त्यांचा जीवसृष्टीवर झालेला परिणाम, आता याबाबत जगापुढे असलेली आव्हाने, ती पेलण्यासाठी केले जात असलेले प्रयत्न, त्याला आपण काय हातभार लावू शकतो, असे अनेक पैलू या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतील. अभिजित घोरपडे यांनी एकूण 17 प्रकरणांमध्ये हे पुस्तक लिहिले आहे.